त्याच्यामुळे थांबली ती.
हा ना, गाडी नेल्यामुळं मला बी काय करता येईना या. जेवा पोट भरून, पोट भरून जेवा.
नाही.
आणि मेडिकल मधून आहे ना एनर्जी ड्रिंक आणायला लावा, एनर्जी ड्रिंक.
खाल्ल्या दोन चपात्या.
हा खावा पोट भरून. होटाला टाकं पडल्यात आहे का? होय, होटाला टाकं पडल्यात.
हं?
होटाला किती पडलं?
तीन.
तीन वय. म्हणून एक हेल्मेट घालायचं डोक्यात असं कुठं बाहेर निघताना. किती लागलंय ती तोंडाला?
हेल्मेटने काय नाही होत.
हेल्मेट हेल्मेट किती मारलं तरी काय नाही होत.
मान पिचकन ना. मानच मोडून बसन.
गबस. मानाचा उपचार करून घ्या बर का, डॉक्टरला सांगा मान दुखती म्हणा माझी. हम्म.
एवढे नाही दुखत.
नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण भाऊ बहिणींना? मी तर काय अजून जेवण केलं बरं का मी आताच. आणि तुमच्या दाजींना फोन चालू होता ना, मी काय आज तुम्हाला सांगते दुपारपासून डोक्यात टेन्शनच आणि फोनाव फोन फोनाव फोन फोन पार घाळ झाला, सारखं फोन चालू आहे. तर तुमच्या दाजीला जरा ॲडमिट केलंय ना दवाखान्यात. आज काय मी स्वयंपाक नाही केला, माझं मनच लागलं नाही स्वयंपाकावर. पुरींनी पण तुम्हाला सांगते काय केलं नाही, त्या बापासाठी रडतच होत्या, बळच समजावले त्या मी. हो का, स्वयंपाक ही काही नाही केलं मी. तसंच किचनमध्ये म्हणजे किचनकडं आलीच नाही. आज काय मनच लागलं नाही स्वयंपाकाला. हे माझं तुमचं दाजी दवाखान्यात, त्याच्यामुळं पुरींला बळच समजावल्यात. तेव्हा आता पियाचं पियाला पण दहावीचा अभ्यास, ती बी वाढूळ रडत होती. आणि अपूर्वा शिवण्या पण तुम्हाला सांगते ही काय बळच नादावल्या त्या. त्यांच्या बापाला सारखा फोन करून त्यांना व्हिडिओ कॉलवर म्हणजे दाखवलंय, म्हणजे तवा हे आहे तर म्हणजे बोलते, त्यांचा पप्पा बोलतोय ना चांगलं, मग बरं वाटतंय आता तुमच्या दाजींना. भाऊ बहिणींना आता बऱ्याच भाऊ बहिणींच्या मला पी अपूर्वा पलीकड सर कमेंट आल्यात, पूनमताई दाजींची काळजी घ्या, दाजींची काळजी घ्या. हो भावा बहिणींनो, मग सगळ्यांचं प्रेम आहे तुमचं दिसतंय तुमच्या पूनम ताईला सगळी मनापासून जीव लावत्यात. त्यांना आमचे पाहुणे येतं तालुक्याला, तिथूनच मग आता लांब येणं जाणं आहे ना. आता भाऊ बहिणीनं मी इथं थांबली असते का बळं तरी? हा नवरा दवाखान्यात असल्यावर मी इथं थांबली असते का? पण ती काय झालं माहिती आहे का, जी माझी गाडी होती ना, म्हणजे आपली स्कूटी, ती आमच्या पाहुण्यालाच दिली होती ना मी. पाऊस येत होता तर तुमचं दाजीचं ॲक्सिडेंट झाल्यावर माहिती झालं ना, मग आमच्या पाहुण्याला लावलं होतं मी. ती दादाचे वडील नाहीत का, त्यांना गाडी माझी दिली आणि त्या गाडीवर लावलं होतं. मला वाटलं नॉर्मल लागलं असेल, त्याच्यामुळं मग मी त्यांना लावलं होतं. म्हणलं घेऊन येतील घरून दवाखान्यातनं त्यांना. तर त्यांना जास्त लागलं असल्यामुळं मग तशीच गाडी, स्कूटी गाडी आपली घेऊन गेलं ती दवाखान्यात. मग आता गाडी नव्हती ना इथं, आणि एसट्या काय टाईम आहे इथं एसट्यांचं, संध्याकाळची एस टी नसती इथं. आणि दुपारची पण तुम्हाला सांगते एक एस टी येते पुरींच्या शाळेच्या टाईम सुटायच्या टायमाला पाच सहा वाजता, त्याच्यावर काय परत एस टी नसती. आणि मग जाण्या येण्याचं अवघड आहे ना, वीस किलोमीटर अंतर आहे, मग जाणं येणं अवघड आहे. त्याच्यामुळं मी काय गेली नाही अजून, नाही तर मी बळं पण इथं थांबली नसती भाऊ बहिणी, कवाच मी गेली असती कवाच. पण आता आपली गाडी पण तिकडंच आहे, तुमच्या दाजींबरोबरच मी लावली ना द दवाखान्यात. आणि तुमच्या दाजींची गाडी आहे ना ती जिथं तुमच्या दाजींबरोबर अशी घटना घडली ना तिथं गाडी ती दाजींवाली आपली इनोवा गाडी तिथं तिचं म्हणजे ॲक्सिडेंट झाल्यामुळं ती तुटली तिथं गाडी, ती गाडी तिथंच आहे जागेवर, जिथं अशी घटना घडली तुमच्या दाजींबरोबर तिथंच आहे. पण भोलेनाथाने ना लय मोठी वेळ भावा बहिणीनं टाळली. ती काय म्हणतात, काळ आलता पण वेळ आली नव्हती. तर लय मोठी वेळ आपली. आणि आज उपास पण होता श्रावणातला पहिला सोमवार, विघ्न आलं होतं पण विघ्न हरलं, ती विघ्न टाळलं देवाने भोलेनाथाने. आणि तुम्हाला सांगते तुमच्या दाजींना माझा जेव्हापासून दवाखान्यात आहे तर जसं त्यांना लागलंय तेव्हापासून फोन चालू आहे, तर बंद नाही माझा फोन, सारखं त्यांना फोनावर फोन फोनावर फोन चालू आहे माझं. त्यांना जेवण करायला लावलंय. आता ते काय झालंय, त्यांना लागल्यामुळं आहे ना त्यांच्या मानाला पण जरा धक्का लाग हिसका बसलाय ना. म्हणजे चार चाकी गाडी समोरून आली आणि जी तुमच्या दाजींबरोबर कोणतरी आमच्याच गावातला माणूस होता, ती पाठीमागं बसून येत होतं, त्यांना पण बारा का काय टाकं पडलेत वाटतं, ती पण दवाखान्यात आहेत. ती जी तुमच्या दाजींच्या मागं बसलेला माणूस होता ती, त्यांना बारा टाकं पडल्यात. आणि तुमचं दाजी समोरच असल्यामुळं तुमच्या दाजींना जास्त लागलंय जरा. आणि ती चार चाकी जी गाडी होती त्या गाडीनं धडकू धडकावल्यामुळं ही डायरेक्ट उडून पडले ती ना दुसरीकडं, त्याच्यामुळे ह्यांना जास्त लागलं या. आणि मग ती होटाला पण त्यांच्या तीन का काय टाकं पडल्यात आहे, पण येत आहे थोडं थोडं खाता.
जेवता येतंय थोडं थोडं. मग आमच्या पाहुण्यांच्या तिथूनच त्यांना डबा दिला होता तिथून. आता इथं येणं जाणं जवळ नाही ना त्याच्यामुळं, तर तिथूनच डबा दिला. आहे तर आमचं दीर पण आहे तर तिथं. आता पुरी इथं हो का इथं कुणीच नाही. पुरींला बळच समजावल्या तवा हो का इथं पुरी शांत आहे त्या बसल्या ते. आता त्यांना म्हणलं आता उद्याच्याला जाते मी, उद्या संध्याकाळी. आता ते गाडी आपली जी स्कूटी गाडी दिलेली आहे ती येईल संध्याकाळी, आता येतेली घरी. जी गेलेली आहे ती ती मा आमच्यातली माणसं ती आणतेल गाडी. पण आता माझ्या जीवाला ज जाऊस तर जरा जीवाला धाकधुकी चालू राहील, जीवाला झोप यायची नाही काय नाही. आता तुमचं दाजी एकटंच राहणार ना दवाखान्यात, त्याच्यामुळं लय लागलंय भावा बहिणींनो. पण तेवढ्यातली तेवढ्यात बोलत्यात चालत्यात म्हण बरं आहे, नाही तर मग तर माझं तर आहे ना जसं कळालंय तसं नुसता हातापायाचा गळाटा झालाय, हातापायातनं जीवच गेला. मला बोलाय काय बोलावं काय नाही सुसाना बी. मग अचानक असं क कळाल्यावर माणसाला धक्का बसल्यावाने होतो ना, तसंच झालं मला. पण आता जरा बोलतेत ना फोन करून मी त्यांना बोलते ना, त्याच्यामुळं मग मला थोडासा धीर सापडतो की बाबा हाय बरं आहे त्याच्यामुळं. पण तोंडाला लागल्यामुळं जरा ती जास्तच लागलंय ना. मग डॉक्टरांनी स्कॅनही केलंय, सी टी स्कॅनही केलंय बरं का. आता तुम्हाला मी घरी आल्याच्या नंतर रिपोर्ट ही दाखवन, पण स्कॅनही केलेलं आहे डॉक्टरांनी आणि रिपोर्टमध्ये सांगितलं आहे डॉक्टरांनी आतमध्ये काय नाही मार लागलेला, म्हणजे क्लिअर निघालंय. डोक्याला काय वरून सगळं हे झालंय. आता भवई तुटली, ही एक भवई आहे ना अख्खी तुटलेली आहे, बावीस टाकं पडल्यात भवईला. म्हणजे तुटलं ना अख्खं ती कपाळणी हे ना असा खड्डा पडलाय कपाळाला, इथं पण कुठं तरी इथं कुठं खड्डा पडलाय वाटतं कपाळाला. आणि जी जो माणूस होता जे धडकावलेलं त्या माणसाने काय केलं, त्याची गाडी थांबवली नाही. त्याला माहिती होतं आता ॲक्सिडेंट झाला म्हणल्यावर ही पुढं वाढतेच ना अशा गोष्टी, मग त्याने त्याची गाडी थांबवली नाही, गेला घेऊन गेला. आता तुमचं दाजी सांगतात म्हणून मला माहिती झाले, नाही तर मला तरी काय माहिती. त्याच्यामुळं आहे ना भाऊ बहिणींनो, ती माणूस जी पुढं काय म्हणतात का नाही काळ होऊनच आला होता. पण भोलेनाथानी आहे ना आपलं जी भोलेनाथ आहे ते तुम तुम्हाला तर माहीत आहे, जेव्हा बी काय संकट येईल तेव्हा तुमची पूनमताई भोलेनाथाचं नाव घेत असते. आणि अशी संकट आपल्याला काय सांगून येत नसते ती, पण त्याच्यात पण कसं आहे दम धीर धरावा लागतोय, धीर धरावा लागतोय. त्याच्यात लेकरं बाळांचं कसं आहे, आपण जर रडलं की म्हणजे आपल्या डोळ्यातून पाणी गळायला लागलं की लेकरं बी कशी ग घाबरल्यावानी होत्यात. आता मगाशी मी रडायला लागली तर पुरी पण सगळ्या रडायला लागल्या. पुरींला मी कशा बशा शांत केले ते. आता बरं आहे, आता तुमच्या दाजींना जेवायही लावलंय, आता उद्याच्याला जाईन मी.
दवाखान्यात. आपल्या तालुक्यातच नगरलाच पाठवलं होतं बरं का, घेऊन जायला लावलं होतं, पण जाण्या येण्याची सोय नसल्यामुळं काय मी म्हणलं आपलं इथंच सगळ्या सगळ्या सुविधा असलेल्या दवाखान्यात ॲडमिट करावं त्यांना. त्याच्यामुळं मग काय तिकडं पन्नास साठ किलोमीटर अंतरावर नेलं नाही, नाही तर सगळ्या सुविधा तुम्हाला सांगते दवाखान्याच्या, मोठं हॉस्पिटल तिकडं नगरला आहे ती, आणि आपल्या तालुक्यात पण आहेत, पण नगरचं म्हणजे कसं मोठा जिल्ह्याचा द दवाखाना आला ना तिथं. तर आज त्यांनी तिकडंच मग आता उपास सोडला सकाळी दिवसभर. आज सोमवार उपास, तरी पण सोम म्हणजे असं उपास श्रावणातला पहिला होता ना, तरी म्हणजे असं आधीमध्ये उपास नाही तर धरत ती, आधीमध्ये नाही तर धरत आणि त्यांच्या ध्यानात पण नाही राहत. पण आता तुम्हाला सांगते सकाळी उपास त्यांनी सोडलाय, आता काय दिवसभर खाल्लं नाही काय नाही. त्यांना म्हणलं काय काळजी नका करू, घरचं पण नका म्हणलं जे जास्त टेन्शन घेऊ, उद्याच्याला मी येते. मी आताच जाणार होती म्हणलं, त्यांनी आमच्या पाहुणे आले ना, म्हणजे ती गाडी आली ना आपली घरी, म्हणलं मी गाडी आली की म्हणलं गाडीवर येते. पण आता संध्याकाळचा टाईम, ती मला म्हणलं कशाला तू एकटी येतीच, अंधारण तीन म्हणजे आता बारा वाजलेले आणि बारा वाजता एकटी कशाला येते, आणि लांब जायचं ना वीस किलोमीटर अंतरावर. मग ती मला म्हणलं काय नको माझं टेन्शन घेऊ, काय काळजी करू नको, पुरींपशी थांब आणि पुरींला पण समजव, उद्याच्याला ये, उद्या सकाळच्याला. मग आता तुम्हाला सांगते, आता मी तर त्यांना काय समक्ष जवळून लय बघितलं नव्हतं, मी ह्याच्यातूनच व्हिडिओमधूनच बघितलंय, जेवढं मी बघितलंय तेवढं मी तुम्हाला दाखवलंय भाऊ बहिणीनं. ती बी आपली यूट्यूब फॅमिली आहे प्रेमाची आणि एक आपुलकीचं नातं जुडलेलं आहे यूट्यूब फॅमिलीला, त्याच्यामुळं आपलं प्रत्येक सुखदुःख आपण तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. आणि एवढ्यातले एवढं ह्याच्यातलं ह्याच्यात टाईम काढून मी तुम्हाला आहे ना दाखवले. तरी तुमच्या दाजींनी बी ज्या घटनास्थळी त्यांच्याबरोबर अशी घटना घडली, तिथून मला ज्यावेळेस फोन आला त्यावेळेसच मी तुम्हाला, पण मला आहे ना सुसानाच माझं हातपाय तीन थरथर कापायला लागलं, त्याच्यामुळं मी तुम्हाला लगेच लगेच सांगितलं नाही, थोडा टाईम जाऊ दिला आणि नंतर मग मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं भाऊ बहिणी. आणि जी तुमच्या दाजींची झालेली अवस्था आहे ती तुम्हाला मी दाखवलेली. आता लेकरांना ह्या काय कळतंय व, मग आता अपूर्वा पण शिवण्या बसली त्या रूममध्ये, पिया ब आता जे सकाळचं पियाला पण लवकर उ उठावं लागतं शाळेत, आता दहावीचं तिचं वर्ष चालू आहे. मग महाग ती पण प गाडीवरून पडली होती, तिला पण भरपूर लागलं होतं, ती पण अर्धा दिवस बेशुद्ध होती पिया. आणि ज्या ठिकाणी तुमच्या दाजीचा आता सध्या ॲक्सिडेंट झालाय ना त्याच्याच तिथं पियाला पिया पण पडली होती महाग मागच्या वेळेस.
ती तर मागची मागं गाडीवरनं पडली होती. पण देवाने तवा पण लय मोठी वेळ घालवली. म्हणजे असं जीवनात संकट येत राहतात भावा बहिणींनो, संकटाचा सामना आपल्यालाच करावा लागतो. जीवनात अशी कितीतरी सुखदुःख येतात, पण कसं आहे काय टायमाला आपला पण धीर सुटतो. संकट काय काय अशी येतात की आपला पण धीर सुटतो. तरी पण प्रयत्न करते मी. हां, पोरींला आता शांतता जरा झोपू घालते. आणि मी आता मला तर तुमच्या दाजींपाशी जाऊच तर काय चेन नाही पडायचा. मी रातभर आता त्यांच्या मोबाईलला पण चार्जिंग नाही, मोबाईल मला चार्जरला द्यायचा लक्षातच नाही राहिलं माझ्या, म्हणजे गणगणित त्यांच्या मोबाईलला चार्जिंग नाही ना. मोबाईलला चार्जिंग असते तर मग मी रातभर फोन करू करू विचारलं असतं बरं आहे का. आता सलाईन लावली होती त्यांना, मी फोन केला तेव्हा जे जेवत होतं. येतंय खायलाही येतंय बरं का आता, म्हणजे उली उली खात्यात या, बरं वाटतंय खाल्ल्यावर. म्हणजे खाल्लं म्हणजे कसं खायला तर यायला पाहिजे ना, नाही तर एवढं लागलंय खायला नाही आल्यावर मग ती कमजोर होतं माणूस. खायलाही येतंय त्यांना. तर म्हणलं चला भावा बहिणींना सांगावं, परत सगळे भाऊ बहीण भरपूर चिंतेत आहेत ना. सगळ्यांना जेवढं तुमच्या पूनमताईला टेन्शन आहे तेवढंच आमच्या भावा बहिणींना पण आहे. आता काय भावा बहिणींचं म्हणणं आहे की तू <laughs> रडली म्हणून तसं झालं, पण भावा बहिणीनं कसं आहे जीवनात हसू रडू ही येतच राहतं व. शिवन्या शिवन्या दप्तर ती साईडला ठेव बाळा, ठेव. अपूर्वा नाही झोपली अजून, शिवन्या नाही झोपली, बसली मी त्यांना घेऊन चिंतेत. हे काय पोरे आहे ते इथं. अपूर्वा हे काय इकडं पोरगी आहे. शिव कुठे गेली तू?
तिथे
हे काय आहे इथं अपूर्वा पण वाडरूच्यानं रडत होत्या, बळच गप केले ते. पिया पण रडत होती लय <laughs> तोंडावर घेऊ घेऊ, शिवन्या पण तोंडावर घेऊ घेऊच रडत होती आणि अपूर्वा रडत होती. लय जीव आहे त्यांचा पण बापावर भाऊ बहिणींनो. आता काय भाऊ बहिणींना वाटत असेल की मी माझी नवऱ्याची भांडणं होत्यात म्हणून मी नवऱ्याला जीव लावत नाही, तर तसं काय नाही भावा बहिणींनो. <laughs> भांडणं तणणं नवरा बायकोची होत नाहीत काय. मग आता नवरा बायकोची भांडणं झाल्यावर नवरा बायकोला आणि बायको नवऱ्याला जीव नाही लावत असं होतंय का? आता तुमचं दाजीचं थोडक्यात उदाहरण देते मी. एवढं दवाखान्यात आहे तरी नुसतं पूनम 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 करतात या तिथं. त्यांना बी कटना माझ्याशिवाय आणि मला बी कटना त्यांच्याशिवाय, अशी गंमत झाली आमची. भांडणं बी करतोय आणि दोघाला एकामेकाशिवाय कटाना. पुरींला विचारा, त्यांचं माझं जर उलीस वाकडं तिकडं झालं तर मी टेन्शनमध्ये माया डोळ्याचं पाणी तुटत नाही.
भांडणं झालं की लगेच उद्या बोलतात.
<laughs> रड रडती सारखी मी.
आणि सारखं म्हणजे नवरा जर नवऱ्याचं माझं भांडण झालं तर मला कटत नाही, म्हणजे टेन्शन येतं लय. तेवढंच आहे आपल्या जीवनाचा आधार. आणि खरंच आपलं कुंकू बळकट म्हणावं लागेल भाऊ बहिणींना, जी देवाने एवढी मोठी वेळ टाळली, या एवढं मोठं संकट टाळलं. किती जबरदस्त लागलंय त्यांच्या तोंडाला आणि तीन, आणि आपल्या एरियात होऊन घडलंय हो ती. तर बघू उद्याच्याला गेल्यावर तर मी दाखवेन. चांगल्या दवाखान्यात त्यांना ॲडमिट केलं आहे आणि उपचार पण एकदम चांगल्या पद्धतीनं चाल चालू आहे त्यांचं. त्यांना टाकं फिकं पण टाकून झाल्यात, पट्ट्या फिट्ट्या केल्यात, डोक्याचं स्कॅन पण केलं त्यांच्या. फक्त मी इथं घरी आहे, मी तिथं असते ना म्हणजे अजून जरा ही झालं असतं, पण इथं पण लागतंय हो घरी लेकरं बाळ पुरी आहेत आपल्या. आता काय भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की सासू सासऱ्यांपाशी ठेवा, पण आता सासू सासऱ्यांनी पण थांबाय पाहिजे ना इथं. ती तर जाऊन द्या, जास्त नाही मी काय बोलत भाऊ बहिणीनं. जी ती आपापल्या ह्याच्यात व्यस्त असतात हो, ज्याची त्याची ज्याचं त्याला पडलेलं आहे. मग आता येत्यात जात्यात, आता टायमाला येणं जाणं तर भागच आहे. पण आता या जेवढं एखाद्या टायमाला आपल्यापाशी आली त्यातच आपण समाधान मानून घ्यायचं, जास्त अपेक्षा नाही ठेवायच्या कोणाकडून. चला भाऊ बहिणीनं म्हणलं चला भाऊ बहीण पण तेवढीच काळजी करते जेवढी पूनमताई करते. म्हणलं त्यांना सांगावा की तुम्हाला मी त्यांचे ज्यावेळेस लागलं होतं त्यांना तवाचं पण दाखवते. त्यांनी मला फोटो दाखवलं होतं की लागलेलं किती बे म्हणजे लय बेकार अवस्था झाली त्यांची. पण चला देवाने आपल्यावर आलेलं संकट टाळलंय, ह्यातच भोलेनाथाची आपण काय म्हणतात का नाही आभारी येतं. देवाकडून आपल्याला आपण मागतोच काय सुख समाधान. हं? आणि आलेल्या संकटाला फक्त पार करायला ताकद. संकट येत राहतात व जीवनात, फक्त आपल्याला खंबीर राहावं लागतंय संकटांचा सामना करायला.